आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune. Survey number 4/20, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील शिवरी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह सांगता हरिभक्त पारायण प्रवीण महाराज लोळे यांच्या काल्याच्या सुश्राव्य कीर्तनाने सांगता झाली. सलग 51 वर्ष हा अखंड हरिनाम सप्ताह श्री विठ्ठल मंदिर शिवरी या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडत असताना गावच्या लोकसहभागातून सुसज्ज असं श्री विठ्ठल मंदिराच्या सभागृहामध्ये या काल्याच्या कीर्तनाने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. यावेळी शिवरीच्या श्री शंभो महादेवाच्या कावडीची ग्राम प्रदक्षिणा होऊन महादेव मंदिर, हनुमान मंदिर येथे कावडीचे आगमन होऊन भजन, फुगडी यानंतर दहीहंडी फोडण्यात आली. 7 दिवसांच्या या सप्ताहामध्ये गावच्या विविध लोकांनी अन्नदान, आलेल्या वारकऱ्यांसाठी तसेच ग्रामस्थांसाठी दररोज महाप्रसाद, हरिपाठ, श्री ज्ञानेश्वरी गाथा ग्रंथपारायण, प्रवचन, कीर्तन, महाप्रसाद यानंतर हरिभजन अशा पद्धतीचे नियोजन अखंड हरिनाम सप्ताहाचे होते. मंदिरासाठी देगणी, श्री विठ्ठल मंदिरामध्ये झुंबर, लाईट तसेच विविध उपकरण देऊन विठ्ठल मंदिराची शोभा वाढवली. समस्त ग्रामस्थ शिवरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडला. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आजचं हे काल्याचं कीर्तन आपल्या 51व्या वर्षातील आजच्या या सप्ताहाची सांगता. काला म्हणजे काय हो? काल्याच्या दिवशी महाराज एकदा का काल्याचं कीर्तन झालं, भगवंताचा गुणानुवाद गायला की काल्याचं कीर्तन झालं, हंडी फोडली, जेवण करून गेल्यानंतर पुन्हा संध्याकाळी महाराज जे खरे परमात्मिक असतील, काल्याच्या संध्याकाळचा दिवस त्यांना बैठीवरून आल्यानंतरचा तो दिवस असतो, अशा दिवसाचं.
महाराज.
आज फिटले माझे कोडे,
आज फिटले माझे.
देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुळजापूर गौरा जय देव जय देव. रामाजी अवचित हळहळ सावरले देतो आतुर.